कोलेस्ट्रॉल वाढणे, हार्ट प्रॉब्लेम होणे, तसेच वजन वाढणे हे एकमेकांशी निगडीत असलेले प्रॉब्लेम्स आहेत. तरी त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलमध्ये दोन प्रकार असतात, एल डी एल आणि एच डी एल. त्याच्यामध्ये एल डी एल हे वाईट कोलेस्ट्रॉल आहे आणि एच डी एल हे चांगले कोलेस्ट्रॉल आहे. तरी कोलेस्ट्रॉल कंट्रोल करणाऱ्या औषधामध्ये हे दोन्ही कोलेस्ट्रॉल वाढले जातात. त्यामुळे घरगुती उपाय करणं फार उत्तम ठरते यावर. तरी व्हिडिओ तुम्हाला आवडला अस आवडला माहिती तर आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला नक्की. तरी हे वाढण्याचे प्रमुख कारण आहे खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि जास्त नॉनव्हेज खाणे, तसेच तेलकट तुपट जास्त खाणे, ह्यामुळे कोलेस्ट्रॉल हे वाढले जाते. तरी ते योग्य प्रमाणात राखण्यासाठी सूक्ष्म व्यायाम करणे आणि खाण्यापिण्याच्या योग्य सवयी ठेवणे फार उपयोगी आहे. तरी जवसाचं बी हे रोस्ट भाजून थंड करून ते बारीक करून बरणीत भरून ठेवावे आणि एक चमचा गरम पाण्यामध्ये सकाळी घ्यावे. हा पहिला उपाय आहे. तर अक्रोड चिगर हे रात्री भिजत ठेवून सकाळी ते चावून चावून खावेत आणि दोन तीन आणि सकाळी पाणी ते पिऊन घ्यावे. तीन नंबरला लसणाच्या दोन तीन पाकळ्या कट करून दहा मिनटं ठेवून द्याव्यात आणि ते मिश्रण सकाळी रिकाम्या पोटी खावे. चार नंबरला व्हिनेगर एक चमचा, ॲपल म्हणजेच सफरचंदाचं व्हिनेगर हे एक चमचा गरम पाण्यामध्ये घ्यावे. त्यामध्ये मध एक चमचा, लिंबू एक चमचा असे महिन्यातून दोनदा करावे, सकाळ संध्याकाळ. आणि कोलेस्ट्रॉल लेवल जमा झाल्यावर एक महिन्यातून एकदा घेतल्यावर देखील हल हरकत नाही. पाचव्या नंबरला अर्जुनची साल, त्रिफळा पावडर आणि मेथी पावडर हे मिश्रण, अर्जुनची पावडर दोन भाग, त्रिफळा पावडर एक भाग आणि मेथी पावडर एक भाग अशा पद्धतीने हे सगळं पावडर्स फॉर्ममध्ये एकत्र करून ते एका बरणीत भरून ठेवून सकाळी एक ग्लास पाण्यात हे अर्धा चमचा उकळावे आणि चहाप्रमाणे अर्धे करावे आणि सकाळी रिकाम्या पोटी घ्यावे. तसेच संध्याकाळी पिण्यासाठी सकाळीच हे मिश्रण पाण्यात घालून अर्धा चमचा भिजत ठेवावे आणि त्या पाणी झाकून ठेवून संध्याकाळी रात्री हे पाणी पिण्यास वापरावे. असे एक महिना केल्याने दोन वेळा तर सकाळ संध्याकाळ कोलेस्ट्रॉल नियंत्रित झाल्यानंतर तुम्ही हे मिश्रण एकदा देखील घेऊ शकता. हार्ट अटॅक, कोलेस्ट्रॉल, हृदयाचं रोग यांसाठी हे उपयोगी आहे करणं.
तरी सूर्यनमस्कार, भुजंगासन, पवनमुक्तासन, ताडासन, उष्ट्रासन, मंडूकासन, सूक्ष्म व्यायाम, वेगिक योगिक जॉगिंग, वृक्षासन, पवनमुक्तासन, उत्तानपादासन हे आसनं करणं, वक्रासन, गोमुखासन ही आसनं करणं देखील याच्यातले आसनं करून तुम्ही निरोगी राहू शकता, वजन कमी करू शकता, हार्ट प्रॉब्लेमला दूर ठेवू शकता. तरी अति आसने देखील करू नये, जेणेकरून तुम्हाला त्रास होऊ शकतो. तरी निरोगी लोकांनी ह्याच्यामध्ये प्राणायाम करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये भस्त्रिका प्राणायाम त्यांनी केलेलं तरी हरकत नाही. तरी हार्ट रोग्यांनी कपालभाती आणि लोम विलोम हे प्राणायाम करावे. तरी वजन कमी होऊन हृदयाचे ब्लॉकेज जाऊन शरीरात कुठेही गाठी असतील त्या दूर होण्यास ह्या प्राणायामामुळं खूप उपयोग होतो. तरी तुम्ही सर्व रोग दूर करण्यासाठी चॅनलवर जाऊन बघू शकता. हस्तमुद्रेचे देखील व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ज्यामध्ये तुमच्या अनेक रोगांच्या समस्या दूर होतील, ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यामध्येच विविध रोगांवर, आजारांवर माहिती सांगितलेली आहे, त्याच्यावर उपाय देखील सांगितलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे प्राणायाम देखील यांचे देखील व्हिडिओ, सूर्यनमस्कार याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत चॅनलवर, ते देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. तरी तुम्हाला फायदा होईल. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात देखील व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल व इतरही व्हिडिओचा फायदा होईल. तरी व्हिडिओ ह्या व्हिडिओ पाहून तुम्हाला त्याचा थोडा जरी फायदा झाला तरी व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजू घंटीचं बटन नक्की दाबा आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय राधाकृष्ण, श्री गुरुदेव, जय गुरुदेव. तुम्हाला आणखीन नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत पुढील, ते पाहण्याला पाहायला देखील मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, दाबून ठेवा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. धन्यवाद.